नमस्कार. आता अस्मिता आणि सचिनमध्ये भांडणं झालेली असतात. अस्मिताचं म्हणणं असतं की मी एवढी प्रेग्नंट असूनसुद्धा सचिन मला वेळ देत नाही, माझ्याशी गप्पा मारत नाही, माझी काळजी घेत नाही, उठसूट नुसता कामाच्या मागे लागलेला असतो. मला तर वाटतं ना त्याचं कुठेतरी अफेअर आहे, असा ती सारखा विचार करत असते. आणि तसं ती सायलीला सुद्धा सांगते, पण सायली तिला समजावते, असं नाही आहे गं, सचिनचं अफेअर नाही आहे, तो कामाच्या व्यापात असतो म्हणून तो जरा चिडचिड करत असेल. तेव्हा अस्मिता म्हणते, असं कसं, अगं बायको आहे मी त्याची, प्रेग्नेंट आहे, माझी नको का काळजी घ्यायला, पण त्याला माझ्यापेक्षा बाळापेक्षा काम महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. अगं तो रात्र रात्र घरीसुद्धा येत नाही, त्याला नसेल का माझ्या आणि बाळाची काळजी वाटत? मला तर वाटतंय ना हा कुठेतरी बाहेर जातो, याचं अफेअर आहे, असा ती सारखा विचार करत असते. आता दोघंही एकमेकांशी बोलत नसतात. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते, अहो तुम्ही आणि बाबा तुम्ही ना सचिन भाऊजींना समजावा, मी आणि आई अस्मिताताईंना समजावतो, आपण त्या दोघांना ना बोलतं करूया, त्या दोघांमधला हा दुरावा ना दूर करूया. आणि आता प्रताप आणि अर्जुन हे सचिनला समजावत असतात आणि इकडे कल्पना आणि सायली अस्मिताला समजावत असतात. पण अस्मिता काही समजून घ्यायला तयार नसते. तिच्या मनात एकच असतं की सचिनचं अफेअर आहे आणि तो मला फसवतोय. इकडे सचिन प्रताप आणि अर्जुनसमोर अस्मिताची चूक आहे असं दाखवत असतो. अस्मिता कशी भांडखोर आहे, माझ्यावर कसा संशय घेते आणि कशी वागते माझ्याशी, सारखी मला त्रास देत असते असं तो त्यांना सांगत असतो. अस्मिता विरुद्ध त्या दोघांचे कान भरत असतो. पण प्रताप आणि अर्जुनला माहीत असतं की आपली अस्मिता कशी आहे, तिचं सचिनवर किती प्रेम आहे. मग सचिन असं असून सुद्धा अस्मिताची एवढी बुराई कसा करू शकतो, अर्जुन विचार करत असतो. तर आता तेवढ्यात परत साक्षीचा सचिनला फोन येतो आणि फोन आल्याबरोबर सचिन हा तिथून उठून बाहेर बोलायला येतो. साक्षी म्हणते, मला आत्ताच्या आत्ता तुला भेटायचं आहे, तू मला पटकन भेटायला माझ्या रूमवर ये. तेव्हा लगेच सचिन म्हणतो, अगं आता नाही जमणार मला, मी एका मीटिंगमध्ये आहे, महत्त्वाची मीटिंग आहे. तेव्हा साक्षी म्हणते, नाही, मला तुला भेटायचं आहे म्हणजे भेटायचं आहे. आता साक्षी हट्ट धरून बसलेला असतो, तर सचिनला काय करावं समजत नाही. सचिन म्हणतो, ठीक आहे, मी ट्राय करतो. सचिन आत येतो आणि अर्जुन आणि प्रतापला म्हणतो, आपण ना नंतर बोलूया, मला आता महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं आहे. सचिन हा निघून जातो. लगेच अर्जुनसुद्धा त्याच्या पाठोपाठ निघतो. तेवढ्यात लगेच तिथे अस्मिता येते आणि अस्मिता म्हणते, थांब अर्जुन, मी सुद्धा तुझ्यासोबत येते, सचिनच्या मागावर चाललायस ना, मला सुद्धा बघायचं आहे हा कुठे जातो. अर्जुन म्हणतो, नको, तू प्रेग्नेंट आहेस ना अस्मिताई, तू नको येऊस, मी जातो. त्या सायली म्हणते, थांबा मी पण येते. तेव्हा आता सायली, अर्जुन आणि अस्मिता तिघंही बाहेर निघतात. अर्जुन म्हणतो, एवढा आम्ही याला इथे अस्मिताईबद्दल आणि त्याच्याबद्दल समजावतोय, तरीसुद्धा याला आमचं बोलणं न ऐकता महत्त्वाचं काय काम असेल, असं हा कुठे गेला असेल, असा विचार अर्जुन करत असतो आणि तिघंही त्याच्या मागावर असतात. आता हा सचिन हा महिपतच्या घरी येतो. अर्जुन म्हणतो, सचिन महिपतच्या घरी का आला आहे? आता तिघांनाही धक्का बसतो. आता सचिन हा घाईघाईने वरती येतो आणि आता साक्षी त्याला आल्याबरोबर मिठी मारते आणि दोघंही मिठीमध्ये असतात. दोघंही सोफ्यावर बसतात आणि गप्पा मारत असतात. दोघंही मिठीत हातात हात घालून गप्पा मारत असतात. आता तेवढ्याच अर्जुन, सायली आणि अस्मिता घरात शिरतात. आता त्या दोघांना तसं बघून तिघांनाही धक्का बसतो. अर्जुन तिथेच सचिनला चांगलाच तूड तूड तुडवतो आणि म्हणतो, माझ्या बहिणीला फसवतोस काय? मी माझ्या बहिणीवर विश्वास ठेवत नव्हतो, तुझ्यावर विश्वास ठेवत होतो की असेल ह्याला कामाचा त्रास, पण हे काम आहे का तुझं? अरे लाज नाही वाटत तुला? एका बाईबरोबर तुझं लग्न झालंय, आता तुला बाळ होणार आहे आणि दुसऱ्या बाईबरोबर तू असं करतोयस. कसला माणूस असशील रे तू, माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचा नाही आहे. आता अर्जुन सचिनला चांगलाच चोपतो. अस्मितासुद्धा येऊन चांगलाच त्याचं थोबाड फोडते आणि तिथे असते साक्षी. आता साक्षीला बघून अर्जुन आणि सायलीला धक्का बसतो. ही जिवंत आहे, साक्षी जिवंत आहे, तरीसुद्धा केल्याची यांनी खोटी बातमी दिली. आता अर्जुन परत एकदा साक्षीला जेलची हवा खायला लावणार. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.